नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी. आत्ताची सर्वात मोठी बातमी, शासकीय कर्मचारी आक्रमक, आज लेखणी बंद आंदोलन, मागण्या मान्य नाही झाल्यास बेमुदत काम आंदोलन, जनतेची तारांबळ. चाकूर तहसील येथील लेखणी बंद आंदोलनाचा विविध योजनेसाठी लागणारी कागदपत्रे घेण्यासाठी येणाऱ्या नागरिकांची मोठ्या प्रमाणात तारांबळ उडाल्याचं चित्र आज तहसील कार्यालय चाकूर येथे बघण्यास मिळाले. या मागण्या मान्य नाही झाल्यास पंधरा जुलैपासून कर्मचारी बेमुदत काम बंद आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला. यावेळी त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. दहा तारखेपासून तुमचं आंदोलन चालू आहे, पण प्रशासन कसलीच दखल घेतल्याच नसल्यामुळे तुम्ही आज आज बारा तारखेलाही तुमचं आंदोलन सुरूच ठेवलंय. काय सांगाल त्या संदर्भात?
लातूर जिल्हा महसूल संघटनेच्या वतीने अ, चाकूर तालुक्यामध्ये महसूल कर्मचारी संघटना त्यांच्या विविध मागण्यासाठी दहा तारखेपासून आंदोलन करत आहे. दहा तारखेला अ, काळ्या फिती लावून काम करणे, अकरा तारखेला जेवणाच्या सुट्टीमध्ये अ, घोषणा देऊन आंदोलन करणे आणि आज बारा तारखेला अ, लेखणीबंद आंदोलन केलेलं आहे आणि आमचं पंधरा तारखेपासून अ, बेमुदत आंदोलनाचा अ, इशारा दिलेला आहे. आणि त्या बेमुदत आंदोलन अ, सध्या तर आमच्या वरिष्ठाकडून अ, संघटनेकडून अ, जाहीर केलेलं आहे.
या आंदो या आंदोलनानंतरही आता अजून
त्यानुसार आमचं अ, कामकाज बंद राहील.
पण सध्या मुख्यमंत्री लाडकी योजना आहे, त्या संदर्भात लोक तुमच्याकडे येत आहेत, वेगवेगळे कामं करत आहेत, लोकांची सध्या खूप मोठी तारांबळ उडते आहे, त्या संदर्भात आपण काय निर्णय घेणार आहात का?
पण जशी त्यांची तारांबळ उडत आहे तसे आमचे बऱ्याच दिवसापासूनच्या प्रलंबित मागण्या आहेत, त्याबद्दल शासनानं दखल लवकरात लवकर घ्यावी. लव दखल घेतल्यानंतर आम्ही नागरिकांच्या सेवेत परत येऊ. आहे.